ज्या वेळेला सुपेकरांनी जेलमधले ऑथॉरिटी ते तुम्ही गायकवाडांना त्रास द्या असं म्हणून जे लोक ऐकत नाहीत, सात लोक निलंबित केलेले आहेत. मी सांगितलं की हे जे तुझी दीड हजार कोटीची प्रॉपर्टी आहे, हे गुन्हे कसे तुला आहे सगळं माहीत आहे आणि तुला जर इथून वाचून जायचं असेल तर तू आम्हाला साडेपाचशे कोटी रुपये दे आणि नाहीतर आम्ही तुला इथं जगू देणार नाही. साधारणतः दोन हजार तेवीसचा प्रकार आहे हा. गायकवाड कुटुंबावरती दोन हजार एकवीसमध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत. त्यावेळेला सुपेकर साहेब इथं जेल ऑथॉरिटीला होते आणि त्याच्यानंतर त्यांच्यावरती इथे एक जेलमध्ये एक हमला झालेला होता. त्याच्यानंतर त्यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव किंवा त्यांच्या सोयीसाठी त्यांना अमरावती जेलमध्ये वर्ग करण्यात आलं आणि वर्ग केल्यानंतर तिथे जी काही एस पी आहेत डॉक्टर ॲडव्होकेट चिंतामणी, ते हे सुपेकर साहेबांच्या नातलग आहेत असं आम्हाला समजण्यात आलं, अमरावती कारागृहाच्या एस पी. त्याच्यानंतर त्यांना तिथं एकोणीस आठ दोन हजार तेवीस रोजी सुपेकरांनी तिथं भेट दिली असता साधारणतः सकाळी नऊ ते साडेबारापर्यंत ह्यांना एक विशेष कक्षामध्ये बोलवण्यात आलं. विशेष कक्षामध्ये बोलवण्यात आल्यानंतर ह्यांना धमकवण्यात आलं की तुझी दीड हजार कोटीची प्रॉपर्टी आहे, हे तू साडेपाचशे कोटी रुपये मला दे, मी तुला ह्या सर्वांना सर्व फिर्यादीला हे करून ते सर्व माझं ऐकतील आणि ते माझ्या संबंधित आहेत आणि तू साडेपाचशे कोटी रुपये दिलास तर मी तुला ह्याच्यातनं निर्दोष बाहेर काढतो, अशा प्रकारे त्यांनी दोन हजार तेवीसमध्ये सांगितलेलं आहे. याच्यामध्ये त्याच्यानंतर आमच्या शिलाकून आम्हाला समजलं की हे येऊन इथं आम्हाला धमकवलेलं आहे, आमच्या जीवाला धोका आहे. त्या कारणास्तव आम्ही ते त्यांच्या माहितीच्या आधारे ते नागपूर खंडपीठामध्ये आम्ही याचिका दाखल केलेली आहे.
त्यांच्या सांगण्यावरूनच हे सगळं झालं.
त्यांचा छळ त्यांचा छळ करत होते गायकवाड.
आता त्याच्यामध्ये जी गायकवाड कुटुंबीय आतमध्ये असताना त्यांची काय प्रॉपर्टी होती, त्या प्रॉपर्टीमध्ये एस बी आय असेल, क्रोमा असेल, या लोकांना त्या लोकांचे पण आमच्याकडे पत्र आलेले. गायकवाडांना त्यांनी पत्र पाठवलं की संबंधित जी व्यक्ती आहे दीपक साळुंके हे आम्हाला धमकवतोय, त्या त्यांच्या किरायदारांना. तसं त्यांनी पत्र जेल ऑथॉ जेलमध्ये गायकवाडांना दिलेलं आहे. नाही नाही सुपेकरांनी सुपेकरांनी भेटून स्वतः जेलमध्ये जाऊन भेटून एकोणीस आठ दोन हजार तेवीसचं प्रकरण आहे, तिथं जाऊन भेटून.
गायक
हां, आता याच्यामध्ये गायकवाडांवरती गुन्हे दाखल आहे, ते बऱ्याच गुन्ह्यामध्ये त्यांना जामीन माननीय न्यायालयाने दिलेला आहे. त्याच्यामध्ये आणि तीनशे सत्याहत्तर जसं सर्टिफिकेट यांनी इश्यू केलेलं आहे, का त्या हॉस्पिटलमध्ये त्या कधी गेलेल्या नाहीत किंवा तिथं उपचार कधी घेतलेले नाहीत किंवा तिथल्या लोकांचं असं म्हणणं आहे, माहितीच्या अधिकारामध्ये काढला असता की आमच्याकडून हे कुठलंही सर्टिफिकेट इथून इश्यू झालेलं नाही. कारण की यांनी संघ आम्ही त्यावेळेला माहितीच्या अधिकारामध्ये मागितलेलं हे दोन हजार तेवीसमधले आम्ही पिटिशन फाईल केलेलं आहे ना त्यावेळेला.
त्यावेळेस तर ते म्हणून आरोप करतात.
नाही नाही त्यामध्ये आम्ही ॲक्च्युली त्यावेळेलाच आम्ही आठशे बारा आपली चोवीसमध्ये पिटिशन फाईल त्यावेळेला केलेलं आहे. आम्ही आज बोलत नाहीत. दोन हजार चोवीसला खंडपीठ, नागपूर खंडपीठामध्ये ज्यावेळेला आमच्यावर अन्याय झाला लगेच आम्ही त्याच्यावरती न्याय, आणि ह्यांचं बाहेर कोणीही नव्हतं त्यावेळेला यांच्या विरोधात फिर्याद देण्यासाठी. मग आम्ही म्हटलं की माननीय न्यायालयाला आपण न्याय मागू आणि खंडपीठामध्ये ते दाखल. आणि त्याच्यामध्ये काय झालेलं आहे साहेब, ज्या वेळेला सुपेकरांनी जेलमधले ऑथॉरिटी ते तुम्ही गायकवाडांना त्रास द्या असं म्हणून जे लोक ऐकत नाहीत, सात लोक निलंबित केलेले आहेत संबंधित आम अमरावतीच्या जेलमधले. मिराशी असतील, राठोड एक महिला आहे, हा भोसले असतील, असे सात लोक क्षुल्लक कारणावरून त्यांनी निलंबित, सुपेकर साहेबांनी ते तिथे निलंबित केलेले. त्यांना सकाळी साडेनऊ नऊ वाजता साधारणतः जेलमध्ये जाऊन एक विशेष कक्षामध्ये बोलवण्यात आलं. आ, त्यांना व्हीलचेअरवर आ, त्यांना व्हीलचेअरवर त्यांना चालता येत नाही, व्हीलचेअरवर घेऊन नानासाहेब त्यांना व्हीलचेअरवर बोलवण्यात आलं आणि त्यांना त्या विशेष कक्षामध्ये साधारणतः नऊ पासून साडेबारापर्यंत. याचं कारण काय, एका कायद्याला तुम्ही कुठल्या कायद्याला कुठल्या काय कायद्यानंतर नंतर घेऊन तुम्ही त्यांना विशेष कक्षामध्ये बोलून धमकावताय, ते कुठल्या ह्याच्यामध्ये बस. मी सांगितलं की हे जे तुझी दीड हजार कोटीची प्रॉपर्टी आहे, हे गुन्हे कसे तुला आहे सगळं माहीत आहे, आणि तुला जर इथून वाचून जायचं असेल तर तू आम्हाला साडेपाचशे कोटी रुपये दे आणि नाहीतर आम्ही तुला इथं जगू देणार नाही. मारणार असं असेल आमच्या सांगितलेलं, आम्ही तुम्हाला जीवे मारणार. आणि संबंधित कर्मचाऱ्यांनाही ऐकल्यामुळं त्यांना सात जणांना निलंबित केलेलं आहे, हां तिथे केलेलं आहे.